नमस्कार. श्रावण संपल्यानंतर सगळ्यांनाच nonveg खायची खूप इच्छा होते. आम्हालाही सगळ्यांना खूप nonveg ची तलब लागली होती. मग म्हणलं आज चिकनचाच बेत बनवूयात. बाहेर जाऊन जेवण्यापेक्षा सरळ घरी चिकन आणा म्हणलं, मस्त गावरान पद्धतीने बनवून देते. मग काय, चिकनचा सुक्का rassa सगळं बनवलं. चिकन येईपर्यंत भाकरी करून घ्याव्यात म्हणलं. मग काय, एकीकडे भाकरी आणि एकीकडे कुकरला भात लावला होता. चिकन येईपर्यंत ते तरी होऊन जाईल पटकन. गोल अशी व्यवस्थित भाकरी थापून झाल्यानंतर ती भाकरी हळूच तव्यावरती टाकायची. तव्यावरती भाकरी टाकल्यानंतर त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे ते पाणी पसरवून घ्यायचं आणि थोड्या वेळाने मग ती पलटी करायची आणि भाजून घ्यायची व्यवस्थित. चिकनसोबत ज्वारीची भाकरी खूप मस्त लागते. एका बाजूने भाकरी व्यवस्थित भाजून झाली की तवा खाली करून ती गॅसवरती किंवा चुलीवरती व्यवस्थित भाजायची. बघा किती मस्त अशी टम्म फुगली आहे भाकरी. त्यानंतर लगेचच चिकनसाठी वाटणाच्या तयारीला लागले मी. त्यासाठी कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं लसूण, फुटाणे डाळ आणि कोथिंबीर याचं वाटण करायला घेतलं. त्यासाठी फुटाणे डाळ सगळ्यात आधी मी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत चांगली भाजून घेतली. मग ती एका प्लेटमध्ये काढून त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून खोबरं परतून घेतलं. एका साईडला मी धने, जिरे आणि लाल मिरची हे सगळं मिक्सरला मध्ये बारीक करून घेतलं. त्याचा व्हिडिओ करायला खरं तर मी विसरले. नंतर खोबरं लालसर झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं. मग कांदा भाजून घेतला. शक्यतो कांदा हा मी जास्तच ठेवते, कांद्याचं प्रमाण जास्त ठेवते आणि टोमॅटोचं प्रमाण कमी ठेवते, कारण टोमॅटो जास्त झालं तर भाजी तिखट लागत नाही. कांदा ब्राउनिश होईपर्यंत चांगला परतून घेतला आणि मग तो मी एका प्लेटमध्ये परत काढून घेतला. प्रकारे वाटणाची तयारी आता झाली होती. तोपर्यंत चिकनही आणलं होतं. चिकन आणल्यानंतर सगळ्यात आधी ते स्वच्छ धुवून घेतलं. धुवून घेतल्यावरती मग त्याला हळद, मीठ सगळीकडे पसरवून व्यवस्थित मिक्स करायला घेतलं. आम्ही नेहमी बोनलेस चिकनच आणतो. हातानेच मिक्स करते मी सुद्धा, कारण हाताने मिक्स केलं की सगळीकडे ते मीठ आणि हळद व्यवस्थित पसरवली जाते, लागली जाते. चमच्याने करायला गेलं की ते व्यवस्थित एकसारखं होत नाही. आणि 5 मिनटं हे सगळं लावून ठेवायचं. त्यानंतर मी शक्यतो कुकरमध्येच चिकन शिजवते. कुकरला 2 शिट्ट्या दिल्या की व्यवस्थित चिकन शिजतं. कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून ते जे मिक्स केलेलं चिकन होतं ते मी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित फ्राय करून घेते. आणि तसेच एका बाजूला मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. थोडा वेळ कुकरमध्ये चिकन परतून चांगलं वाफवून घ्यायचं. 5 मिनटं झाकण तसंच वरच्यावर ठेवून ते चांगलं व्यवस्थित वाफवून घ्यायचं. त्यानंतर ते जे गरम पाणी आपण करायला ठेवलं होतं ते गरम पाणी याच्यामध्ये घालायचे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, चिकन व्यवस्थित आणि लगेच शिजतं.
आता चिकन वाफवून झालेलं आहे, त्यामध्ये मी गरम पाणी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. उकळी येईपर्यंत 5 मिनटं मोठा गॅस करून ठेवायचं. उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आणि अशा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2पेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, कारण त्यामुळे चिकनचा गाळ होतो. आता अळणी पाणी थोडंसं काढून ठेवलं आरोहीसाठी. हे मगाशी आपण केलेलं वाटण, चिकनचे पीस आणि rassa हा सेपरेट करून घेतला. आता चिकन सुक्कं बनवायला घेतला आधी. त्यासाठी तेलामध्ये व्यवस्थित कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम गोल्डन कलर येईपर्यंत चांगला फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं होतं ते लागेल तसं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत ते व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मसाले घालू शकतो. अगदी तेल सुटेपर्यंत आता वाटण परतलेलं आहे. आता मी सुद्धा त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. सगळ्यात आधी लाल मिरची पावडर, इथे मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि चिकनचा जो सुहाना चिकन मसाला मिळतो तो थोडासा टाकायचा. त्यानंतर चिकन सुक्क्यासाठी मी एक चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला आणला होता, तो सुद्धा त्याच्यामध्ये टाकला. त्याने सुद्धा खूप छान चव येते. मसाल्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. यामध्ये नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि मीठ शक्यतो यामध्ये कमीच टाकते, कारण शिजवतानासुद्धा आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आता हे सगळे मसाले एकत्र करून मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. सगळे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे पीसेस साईडला काढले होते, बॉइल्ड चिकनचे जे पीसेस होते ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित हलवायचे सगळीकडून, म्हणजे जेणेकरून काय होईल, तो मसाला जो आहे तो सगळीकडे लागला जाईल व्यवस्थित. आणि थोडा वेळ झाकण बंद करून ठेवायचे, वाफ येऊन घ्यायची 1-2 वेळा. बघा असं मस्त असं चिकन सुक्कं रेडी आहे आता. त्यानंतर लगेचच मी rassa करायला घेतला. तमालपत्र त्याच्यामध्ये टाकलं, मग वाटण जेवढं हवं तेवढं, आता किती rassa करायचा आहे त्यावरती वाटण घ्यायचं. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान परतलं की पुन्हा त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. लाल मिरची पावडर, धने पावडर आणि ती जी पूड करून घेतली होती मिक्सरमध्ये धने मिरची, तीसुद्धा याच्यामध्ये सगळी टाकायची आहे. चिकन मसालासुद्धा याच्यामध्ये मी ॲड करते आणि तो रश्श्याचा जो मसाला होता मगासचा तोसुद्धा मी याच्यामध्ये थोडासा टाकून घेते. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले की आपण जे आळणी rassa साईडला काढून ठेवला होता तो याच्यामध्ये हळूहळू ओतून मिक्स करून घ्यायचा आहे. शक्यतो यामध्ये मी मीठ घालत नाही, कारण आपण शिजवतानाच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी लागेल तसंच मीठ घालते आणि शक्यतो नाहीच गरज पडत मीठ घालण्याची. आता व्यवस्थित मिक्स करून घेते हा rassa आणि वरनं मी त्याला तर्री देते. त्यासाठी एका पळीमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकते. म्हणजे काय की ज्याने कट खूप छान येतो, एकदम मस्त रश्श्याला कट.
हे बघा, किती मस्त कट आलेला आहे. आता थोडा वेळ रश्श्याला उकळी आणायची आहे आणि असा आपला चिकनचा बेत पूर्ण रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.